बडनेरा येथे विद्यार्थ्यांनी साकारले पर्यावरणपूरक गणपती. राजेश्वर युनियन हायस्कूलचा उपक्रम. राजेश्वर युनियन हायस्कूल बडनेराच्या स्काउट गाईड, राष्ट्रीय हरित सेना, पर्यावरण मंडळ विभागाच्या वतीने विद्यार्थ्यांनी पर्यावरणपूरक उत्सव हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला. या उपक्रमांतर्गत पर्यावरणाशी निगडीत अशा मातीच्या गणेशमूर्ती विद्यार्थ्यांनी स्वकल्पकतेने नैसर्गिक जलरंगाने रंगवून तयार केल्या. मूर्तिकार मोहन बगळे यांनी बनवलेल्या पांढऱ्या रंगाच्या मातीच्या मूर्तींना शाळेतील विद्यार्थ्यांनी स्वतःच्या कल्पकतेने रंगवून त्यांची स्वतःच्या घरी गणेश चतुर्थीला स्थापना करणार आहेत. पीओपी व रासायनिक रंगांचा वापर करून बनवलेल्या गणेश मूर्ती पर्यावरणास हानिकारक आहेत. हा संदेश समाजात पोहोचवण्यासाठी गेल्या वीस वर्षापासून राजेश्वर युनियन हायस्कूलचे विद्यार्थी हा उपक्रम शाळेतील विज्ञान शिक्षक व स्काउटर संदीप अंबाडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सतत राबवत आहेत. यावर्षी या उपक्रमात दोनशे एकवीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यामधून शाळेतून सकाळ विभागातून प्रथम क्रमांक आर्या संजय सुने, द्वितीय क्रमांक अनन्या दिलीप फाटे, तृतीय क्रमांक मनस्वी मिलिंद अंबाडकर यांचा आला. तर दुपार विभागातून प्रथम क्रमांक प्रतीक्षा तरारे, द्वितीय क्रमांक कुलकर्णी कृष्णपर्णी ढाकरे, तृतीय क्रमांक सार्थक मानकर यांचा आला. तर गौरी रवींद्र अंबोरे, आराध्या उमेश सोनुकले, प्रभात मंगेश साठवणे, श्रेया राजेश कैथवास, प्रणय कोटांगळे, अभिनव डाखोरे आदी विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट गणपती रंगवून पारितोषिके मिळवली. शाळेच्या मुख्याध्यापिका नीरजा खिरवडकर, उपमुख्याध्यापक सत्येन राघोर्ते, पर्यवेक्षिका नीता गहरवाल, पर्यवेक्षिका मनीषा राऊत यांचे मोलाचे मार्गदर्शन, शाळेतील कलाशिक्षक मोतीराम सैरिसे, मेधा चिंचे, अनिता गुगल, संगीता लुंगे, कृपेक्षा लाडोळे, गजानन लोहेकर यांनी गणेश मूर्तीचं परीक्षण केलं. या उपक्रमाचे शाळेतील ज्येष्ठ शिक्षक महादेव रोकडे, मोहन खानंदे, लखन रघुवंशी, सुधीर पांडे, अनिल मोरे, रामजी राठोड, संदीप झाकडे, कालुराम भिलावेकर, अनिता सांगळे, निलिमा वाहने, राजू खाडे, मुरलीधर तरारे, दर्शन जंजाळ आदी सर्व शिक्षक शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी उपक्रमाचे कौतुक केले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांमध्ये भर पाडणाऱ्या या उपक्रमाचे पालकवर्गामध्ये खूप कौतुक केले जात आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो करा.